सर, आपले जन्मगाव आणि आपले प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण कुठे झाले, आपला या ठिकाणी संक्षिप्त आढावा आपण या ठिकाणी सांगायचा आहे.
माझं नाव आहे वैजनाथ दगडू कांबळे आणि माझं जन्मगाव आहे दिग्रस बुद्रुक, सटवाईचे, तालुका कंधार, जिल्हा नांदेड असून माझे प्राथमिक शिक्षण दिग्रस बुद्रुक येथे झालेले आहे आणि माध्यमिक शिक्षण नीतिनिकेतन विद्यालय जांब बुद्रुक येथे झालेले आहे. तसेच माझे कॉलेज शिक्षण ज्युनियर कॉलेज आणि सिनियर कॉलेज हे श्री शिवाजी विद्यालय उदगीर या कॉलेजमध्ये झालेलं आहे. आणि मग याच्यानंतर मी या कंधारमध्येच पुन्हा MA इतिहास केले. अशा प्रकारचं माझं हे शिक्षण आहे.
आपण कोणत्या वर्षी आपण नोकरीला लागला?
मी 1986ला नोकरीला लागलो.
कोण्या ठिकाणी पहिली नेमणूक आणि
पहिली नेमणूक माझी भवानीनगर कंधार येथे लोकमान्य शाळा आहे. त्या लोकमान्य शाळेमध्ये मी सहशिक्षक म्हणून लागलो आणि तिथंच मी रिटायर सुद्धा झालो तिथंच.
ठीक आहे. आपण या सामाजिक चळवळीच्या कार्यामध्ये कसे गुंतला, कसे लागला, कसे वळला?
आता मी कॉलेज जीवनामध्ये उदगीरला होतो आणि उदगीरला शिकत असताना अनेक प्रकारचे मी भाषणं ऐकली नेत्यांची आणि पुस्तकं वाचली. त्याचनंतर लातूर जिल्ह्याचे लामतुरे साहेब त्यावेळा दलित पॅन्थरचे कार्यकर्ते आणि उदगीरचेही दलित पॅन्थरचे कार्यकर्ते. मी सुरुवातीला दलित पॅन्थरचा कार्यकर्ता होतो आणि नामांतराच्या पिरियडमध्ये आम्ही एक नव्हे तर तीन वेळा औरंगाबादला मोर्चा काढला होता. आणि प्रसंग असा आला अखेरचा की उदगीरमध्ये आणीबाणी सुरू झाली. त्यावेळा बाबासाहेबाच्या पत्नी आहे तिथं स्वतः आल्या मायावती आणि मग शांततेचं आवाहन केलं, परंतु कुठं गालबोट लागला माहीत नाही, तिथं मात्र थोडी गडबड झाली बाजूला आणि कडक अशा प्रकारचं तिथं ते काय म्हणतात तो, शासनानं निर्बंध घातले. आणि मग हे आमच्या आईवडिलाला माहित होतं, आमच्या स्वतःच्या आईवडिलाला माहित होतं की मुलं आपले बरोबर नाहीत. मग त्यावेळेला गाड्या बंद, सगळं बंद असताना आई वडील आले, वडील आले आणि मग वडील आले त्यावेळेला आम्ही उदगीरच्या अमिरी मस्जिदमध्ये राहत होतो किरायानं आणि वडिलाला ठिकाण माहित होतं. मग तिथून आता एसट्या बंद झाल्या, सगळ्या बंद झाल्या, आम्ही कुठंतरी लपून राहत होतो. परंतु स्वतः हे म्हातारी माणसं आमचे आले, प्रश्न पडला आता घरला जावं लागते. मग पहाटे उठून आम्ही उदगीरून पायानं दरमजल करत करत गावं चुकवत, कारण त्या काळामध्ये आम्ही येत असतानाच जळकोट शहरामध्ये एका इन्स्पेक्टरला लोकांनी मारलं होतं अक्षरशः. मग आम्ही असे हे गावं चुकवत चुकवत आम्हाला रात्र झाली. मग आम्ही दिग्रस मुक्कामी आलो तेव्हा आम्हाला आमचा जीव भांड्यात पडल्यासारखा वाटला.
नंतरच्या काळामध्ये आपण ज्यावेळेस समाज जीवनामध्ये वावरत असताना, सर्व्हिस करीत असताना आपण अण्णाभाऊ साठे विषयी कविता संग्रह निर्माण केलेला आहे, एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्या बाबतीत तुम्हाला कसं सुचलं आणि त्यावेळेसची आपली परिस्थिती काय होती?
तर परिस्थिती अत्यंत बिकट होती. मी इथं शिकायला आलो. आम्हाला त्यावेळा मी इथं शिवाजी कॉलेज कंधारला माझं MA झालं. ह्या पिरियडमध्ये माझे क्लासमेट, रूममेट आणि सहकारी तसंच चळवळीतील कार्यकर्ते कैलासवासी माणूस व्यंकटेश कपाळे साहेब हे अत्यंत चळवळीचे आणि हरिणीचे कार्यकर्ते आणि चळवळ त्यांच्या नसामध्ये होते. त्यांनी खूप काम केलं. त्यांच्याबरोबर राहून मी इथला कंधार तालुक्याचा महाराष्ट्र युवक परिषदेचा उपाध्यक्ष होतो, ते अध्यक्ष होते. आणि म्हणून आम्हाला मग बाबासाहेबांची जयंती असो, अण्णाभाऊ साठे यांची जयंती असो, कोणत्याही नेत्याची जयंती असो, हे आमचं एक उसळतं रक्त त्यामध्ये होते आणि आम्हाला मार्गदर्शन होतच. इथले प्राध्यापक Doctor Gaikwad sir, Rajesh Ghodeskar sir यांचंही सुद्धा आम्हाला पाठबळ होतं आणि आम्हाला आर्थिक सहाय्य सुद्धा होतं. म्हणजे आम्ही कुठं जयंतीला जात असताना येत असताना खर्चाला आहे का रे पोरं म्हणून देणारे ते खिशातून दानी होते. आणि म्हणून त्याच्याही प्रेरणेने आम्ही इथं मग बरचसं काम केलं. इथं चळवळी मी पोलीस स्टेशनला या इथल्या तहसीलला आम्ही खूप मोर्चे काढले वाजत गाजत आणि मोठे चेतना निर्माण केली, लोकांमध्ये प्रबोधन केलं.
तर त्यावेळेस तुम्ही दलित पॅन्थर मध्ये काम केलं, दलित चळवळीत काम केलं, त्यावेळेसची चळवळ कशी होती आणि आताची चळवळ काय बिघाड झालेला असं आपणास वाटतंय का?
आता त्यावेळी दलित पॅन्थर म्हटलं की तरुणाच्या अंगामध्ये इतका जोश राहायचा आणि तो जोश होता खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या प्रेरणेचा. बाबासाहेबांकडे त्यावेळी अति अंतपूर्वक पूर्वक लोक पाहत होते. बाबासाहेब हे माझ्या घरची व्यक्ती आहे, इतकी अस्मिता आमच्यामध्ये होती. आणि म्हणून त्यावेळची जी जागृती आहे, तरुणामधली जागृती आहे, अत्यंत निस्वार्थ अशा प्रकारची होती. ध्येय एकच बाबासाहेब. मग कुठेही मोर्चा असो काही असो, आम्हाला खायला प्यायला असो नसो, पण आम्ही जातो.
त्यावेळेस दोन्ही समाज एकत्रित राहायचे आणि आजची सत्य परिस्थिती पाहत असताना आपण कुठेतरी दोन समाजामध्ये विभिन्नता जाणून येत आहे. याचं नेमकं राजकीय कारण असावं का सामाजिक कारण असावं, काय कारण असावं?
आता हे अलीकडच्या काळातलं वातावरण बिघडलेलं आहे, परंतु अगोदर आता अण्णाभाऊ साठेपासून बाबासाहेबापर्यंत यांचा संवाद झालाय बऱ्याच ठिकाणी, परंतु त्यांच्या मनामध्ये कसल्याच प्रकारचं वितुष्टी किंवा एकमेकाच्या आड येण्याची भूमिकाच नव्हती. अण्णाभाऊ साठे तर मार्क्सच्या नंतर बाबासाहेबांना पूर्णतः स्वीकारलं होतं, म्हणून असे पुरावे सुद्धा आहेत. आणि त्यावेळी अशा प्रकारचं असला भेदाभेद किंवा एक अमंगळ विचार नव्हता. आता हे राजकारणी खऱ्या अर्थाने मला स्वार्थी वाटतात आणि त्यांच्या स्वार्थासाठी या समाजामध्ये दुफळी फोडण्याचा कार्यक्रम होता.
आता महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मातंग बांधव एकत्र येऊन बौद्ध धर्माच्या कडे वळायचं काम करत आहे आणि प्रबुद्ध साठेने तर आपल्याला सर्वांना आवाहन केलेलं आहे की येथे येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती जी आहे ते आपल्या घरांवरती पिवळे ध्वज लावून आपण साजरी करावं. त्याविषयी आपलं काय मत आहे?
माझं असं मत आहे स्पष्ट, बाबासाहेब हे एक वैश्विक विभूती, एक महान ज्ञानी, विश्वव्यापक कल्पना आहे त्यांची, त्यांना चॅलेंज नाही. आणि म्हणून अण्णाभाऊंनी सुद्धा स्वीकारलं त्यांच्या तत्वज्ञानाला, त्यांच्या त्या कार्याला. आणि याचं भान ठेवून पुढे जर लोकांनी या दोन्ही समाजांनी एकत्र येऊन चांगलं काम केलं तर आपला चांगला दरारा, दबदबा, हे पॉलिटिक्स जे आहे, जे इकडे इकडे चाललेत, हे सगळं एकोपा होते आणि म्हणेल ती सत्ता या महाराष्ट्रामध्ये काबीज केली जाऊ शकते. परंतु ही मतभिन्नता वाढल्यामुळे आज समाजामध्ये हे थोडासा दुरावा, हे दुरावा काल्पनिक आहे, वेगळ्या स्वार्थाचा आहे. मुळात तत्वज्ञान वाईट नाही. दोन्ही नेत्याचं, दोन्ही समाजाचं तत्वज्ञान किंवा एकमेकाला ते पूरकच आहे, पूर्वीपासून पूरक आहे. परंतु हे मध्यस्थी काही काळामध्ये आमचे स्वार्थपोटी राजकारणामुळं हे असं झालं असावं असं मला वाटतं.
इथे स्टॉप करा. सर, डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा वारसा आपण संक्षिप्त स्वरूपामध्ये या ठिकाणी सांगायचा आहे.
तर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना मिळालेला फार मोठा वारसा आहे खऱ्या अर्थाने. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून असताना आपल्याला थोडस इतिहासात गेलं पाहिजे, कारण त्यांच्या घराण्यामध्ये काही महान माणसं जन्माला आली. उदाहरण सांगायचं असेल तर फकीरा हा त्यांच्या नात्यातला रक्तातला माणूस. या फकीराच्या पूर्वजांना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या त्या कार्याबद्दल एक तलवार आणि घोडं देऊन काही गाव इनाम दिलेली आहेत. म्हणून फकीराच्या काळापर्यंत ती तलवार फकीराने जीवापाड जपलेली आहे. इतका आदर छत्रपती शिवाजी महाराजांचा या घराण्याला होता. आणि जसे अण्णाभाऊ साठे तशाच प्रकारे त्या कार्यामध्ये इतके हे होऊन गेले, मग्न होऊन गेले. लहानपणी ते या माणसांची ओळख करून घेतली त्यांच्या घराण्याकडून. म्हणजे फकीरा कोण होते? फकीरा जेव्हा अण्णाभाऊ साठे जेव्हा जन्माला आले 1 ऑगस्ट 1920 ला, त्यावेळची गोष्ट आहे. तर फकीरा हा जन्मलेल्या दिवशी अचानक घरी येतो घोडीवर बसून आणि त्यावेळा त्यांनी इंग्रजाचा बेडसगावचा खजिना लुटलेला असतो. खजिन्यातली काही रक्कम त्याच्या हमिनीत होती आणि मग अण्णाभाऊ साठेंचे वडील हे फकीराला आत बोलावून घेतात. अरे बाबा, मग ते विचारतात फकीरा की आमची बहीण कुठं आहे? मग अण्णाभाऊ साठेचे वडील म्हणतात, तुझ्या बहिणीनं आताच एका गोंडस मुलाला जन्म दिलेला आहे आणि माझ्याजवळ आता त्याच्या गुटीला पैसे नाही, बाळ गुटीला पैसे नाही. तेव्हा फकीरा माग म्हणतो, फिकर करू नका, हा क्रांतीचा पैसा आहे, मी बेडसगावचा खजिना लुटून, इंग्रज सरकारचा खजिना लुटून आणलेला पैसा आहे, हे पैसे तुम्ही घ्या म्हणून आपले सुरती जे रुपये आहेत त्यावेळचे आपल्या वंजोळीने वालुबाईच्या ओठीमध्ये टाकतात आणि या रुपयाची गुटी या बाळाला द्या, हे क्रांतीचे पैसे आहेत, हा बाळ क्रांती केल्याशिवाय सोडणार नाही, हे माझे शब्द खाली जाणार नाहीत. अशा प्रकारे या फकीरांचे उद्गार खरोखर अण्णाभाऊच्या कार्यावरून वाटते की सार्थ आहे. अण्णाभाऊ खरोखर एक या फकीरा आणि त्यांच्या पूर्वजाच्या या पराक्रमावर किंवा त्याच्या त्या अभिमानावर ते कायम होते आणि हटी स्वभावाचे ते जिद्दी होते. लहानपणी असेच ते कुठेही लेकराबरोबर खेळायला जात असताना आणि मग ते शारीरिक कवायती वगैरे दांडपट्टाचं तर ते त्यांना फार आवड होती, सतत दांडपट्टा खेळायचे. आणि हे दांडपट्ट्याचं शिक्षण किंवा याची प्रसिद्धी शिवाजी महाराजांच्या काळापासून आहे. आणि लहुजी साळवे हे अत्यंत, त्यांचे वडील हे दांडपट्टामध्ये अत्यंत तरबेज आणि ही परंपरा त्यांना अण्णाभाऊ साठेपर्यंत आलेली आहे आणि त्यांच्यामध्ये एक बंडखोर प्रवृत्ती राहिलेली आहे. म्हणून ते कधीही अन्याय न सहन करून घेणारे अशा प्रवृत्तीचे निघाले अण्णाभाऊ. आणि अण्णाभाऊनी मग अशा परिस्थितीत ते त्यांचे वडील हे मुंबईला कामाला होते. मुंबईला कामाला असताना बाबासाहेबांची चळवळ अण्णाभाऊ साठेच्या वडिलांनी प्रत्यक्ष पाहिली मुंबईमध्ये आणि बाबासाहेबांची चळवळ प्रत्यक्ष पाहिल्याच्या नंतर अण्णाभाऊ साठेला, भाऊ साठेला असं वाटलं की माझाही मुलगा चमकला पाहिजे, शाळेत गेला पाहिजे, शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, ही त्यांची तळमळ होती. मग तिथून ते कामावरून रजा घेऊन वाटेगावला आले आणि त्या अण्णाभाऊला शाळेत दाखल केले. शाळेत दाखल करून गरिबीमुळे हे पुन्हा कामाला आले. मग आई वालुकाबाई तिनं, ह्या माऊलीनं, तिलाही वाटायचं की माझा मुलगा शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे. परंतु इथली जी प्रवृत्ती आहे, ब्राह्मणी प्रवृत्ती आहे, या ब्राह्मणी प्रवृत्तीनं अण्णाभाऊला शिकू दिलेलं नाही किंवा त्यांचा मूळ स्वभाव जे बंडखोर स्वभाव आहे याच्यामुळे त्यांना शिकता आलं नाही. त्याचं कारण असं आहे, पहिल्या दिवशी शाळेत गेले, त्यांना काय बाराखडी वगैरे सांगितले की दुसऱ्या दिवशी त्यांना पुन्हा लगेच विचारले, तू का करून आला नाहीस, का वाचला नाहीस, लिहिला नाहीस, आणि त्याला मारले. त्याच्या हातावर रक्तबंबाळ झाला आणि अण्णाभाऊ साठेने विचार केलं की आता शाळा नाही, आणि बाहेर येऊन या ब्राह्मणी तत्वज्ञानाच्या विरोधामध्ये एक मोठा दगड घेतला आणि त्या शिक्षकाच्या छाताडावर मारला. मग पोरं दुसरे पळायला लागले, पकडा पकडा, धरा धरा, पाय खाऊन उभं टाकलं, पुढे आता संपाल. अशा प्रकारे कोणी त्यांना पकडू शकलं नाही. आणि मग त्यांनी ठरवलं की मी शाळा न शिकताही जगामध्ये मी चांगल्या प्रकारचा माणूस होऊन दाखवेन, अफाट शिक्षणाचा डोंगर मी तयार करेन, असं त्यांनी निश्चय केला. तर म्हणजे अशा प्रकारे दृढनिश्चयी होते. त्यांनी मग या लहानपणी मुंबईमध्ये असलेले त्यांचे मावस भाऊ होते, पुन्हा त्यांच्या आईचे मामे होते, हे सगळे मग हे कलापथक चालवत होते. यांना हे तमासगीर होते. मग हे लहानपणी कधी आईच्या मामाच्या तमाशाकडे जायचे अण्णाभाऊ साठे, तर कधी मावस भावाच्या तमाशाकडे जायचे. आणि त्यापासून त्यांना वेड लागलं की ते वगनाट्य, लावण्या, बतावण्या ह्या तमाशामध्ये त्यांनी ट्रेन झाले. मग तिथून परिस्थिती वाईट, खायला अन्न नको, मग हे कुटुंब पुन्हा 1930-31च्या दरम्यान घर सोडून पुन्हा मुंबईला गेले वडिलांना. मुंबईला जात असताना मुक्काम दरमजल करत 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 ते मुंबई गाठले आणि मुंबईला जाऊन मग वाटेल ते काम करू लागले. मग ते फेरीवाल्याचं काम असेल, कुत्रे सांभाळण्याचं काम असेल, कुणाच्या बागेत काम असेल, गिरणीवर काम केले. त्यांनी अत्यंत काम करत असताना एक मात्र चाणाक्ष बुद्धी त्यांची, आता काय लिहायला ना वाचायला, फक्त ते पाट्या बघायचे, ऐकायचे. त्यांचा ते मावस भाऊ, त्यांनी मात्र त्याला अक्षर ओळख करून दिली. अक्षर ओळख करून दिल्याच्या नंतर त्यांच्या खऱ्या अर्थानं शिक्षणाला सुरुवात झाली आणि मग ते साहित्याच्या मार्गाकडे लागले.
अण्णाभाऊ साठे म्हणजे मूळ कारण काय असावं?
रशियामध्ये क्रांती झाली 1917ला आणि त्या क्रांतीचं वारं जगभर पसरलं आणि मार्क्सचं जे तत्वज्ञान आहे, कार्ल मार्क्सच्या तत्वाच्या प्रमाणे या रशियामध्ये बदल झाला, राजकीय बदल झाला. कार्ल मार्क्सचं तत्वज्ञान भांडवलशाहीच्या विरोधातलं. आणि अण्णाभाऊलाही तेच पाहिजे होतं. भांडवलशाही याच्या विरोधातचा पिंड असल्यामुळं आणि कार्ल मार्क्सचं तत्वज्ञान त्या रशियन क्रांतीच्या दरम्यान यांना उपलब्ध झाल्यामुळं <clears throat> मग त्यांनी कार्ल मार्क्स पूर्ण वाचून काढला, लेनिन वाचून काढला, स्टॅलिन वाचून काढला आणि मग ते कम्युनिस्ट झाले. कम्युनिस्ट झाल्यानंतर मग पुन्हा लाल बावटा कला पथक सुरू केलं. आमरट डांगे, जना गव्हाणकर, शाहीर अमर शेख हे त्यांचे साथीदार घेऊन त्यांनी एक लाल बावटा कला पथक सुरू केलं आणि त्या कला पथकाच्या वतीनं मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये इथं तिथं त्यांनी समाज प्रबोधनाचं कार्य सुरू केलं. आणि हे करत असताना पुढे चालून काँग्रेस सरकार, की काँग्रेसचं धोरण हे जसं बाबासाहेबांना बरोबर नव्हतं किंवा वाईट नको होतं, कारण काँग्रेसचं पूर्वीचं धोरणच असं होतं की ते भांडवलशाहीला पूरक होते. आणि बाबासाहेबांना सुद्धा माहित होतं की हे गरिबाचं शासन नाही, हे दलिताचं पिचलेल्या जनतेचे शासन नाही, हे बदललं पाहिजे. आणि त्या प्रवृत्तीचं हे मार्क्स तत्वज्ञान सुद्धा काय वर्ग लढा, या वर्ग लढ्यामध्ये त्यांनी दोनच वर्ग केले, एक कामगार वर्ग आणि एक धनिक वर्ग. मग हे मार्क्सवादाचा अभ्यास झाल्यामुळं लेनिन, स्टॅलिन सगळं वाचल्याच्या नंतर अण्णाभाऊचं मत झालं, काँग्रेस ते विचार आमच्यासाठी बरोबर नाही. मग काँग्रेसच्या विरोधामध्ये जसे बाबासाहेब लढले तसे यांच्या कलापथकातून, यांच्या शाहिरीतून, याच्या वगनाट्यातून, अनेक साहित्याच्या प्रत्येक क्षेत्रामधून जसे बाबासाहेबांनी विरोध केले त्यांच्या पद्धतीने, तसं यांच्या पद्धतीनं या कलापथकाच्या माध्यमानं या शासनाला विरोध केले. म्हणून आता मुंबई महाराष्ट्रापासून हलवून मुंबई हे गुजरातला न्यायचं तो धोरण होतं या काँग्रेसवाल्यांचं. त्यामध्ये सका पाटील, मोरारजी देसाई वगैरे. आणि मग कलापथकाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करत असताना मुंबईचा विषय हाती घेऊन अण्णाभाऊ साठे फार मोठी चळवळ उभी केली. मुंबई महाराष्ट्राची आहे, महाराष्ट्रामध्ये राहिली पाहिजे, गुजरातला जाता कामा नये. मुंबई महाराष्ट्राची आहे म्हणून त्यांनी लावणी वगैरे माध्यमातून कार्यक्रम सुरू केला. तेव्हा शासनाने यांच्या कार्यावर, म्हणजे शासनाच्या विरोधात, राजकीय धोरणाच्या विरोधामध्ये हे काम करतात म्हणून यांच्या कार्यक्रमावर बंदी आली. परंतु अण्णाभाऊ साठे हे अत्यंत बुद्धिवान माणूस म्हणायला पाहिजे. कारण का त्यांच्या ह्या लावणी आणि कलापथकावर बंदी आणली, लालबावटा कलापथकावर बंदी आणली, लगेच त्यांनी काय केलं, त्याचं रूपांतर नाटकामध्ये केलं. म्हणजे आम्ही लावणी कलापथक चालवणार नाही आता, नाटक. ह्या नाटक रूपाने सुद्धा काम तेच करायचं आहे. अण्णाभाऊला काम तेच करायचं आहे. मुंबई महाराष्ट्रात आली पाहिजे, मुंबई महाराष्ट्रीयनाची आहे, मुंबई गुजरातची नाही, हेच काम करायचं. रूप बदललं ताबडतोब त्यांनी आणि मग अशा प्रकारे त्यांनी मुंबईची लावणी तिथं म्हणली.
सर,
त्याविषयी आपलं मत?
त्याचं कारण असं आहे, आण्णा भाऊ साठे आणि बाबासाहेबांची भेट प्रथम झाली बघा नागपूरला 1942ला. बाबासाहेबांनी त्यांचा कार्यक्रम ठेवला होता, मोठा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला मातब्बर सगळे माणसं गेले तिथं. तेव्हा आण्णा भाऊ साठेचे अत्यंत जवळीक, अत्यंत जीवाभावाचे, हाडाचे मित्र हे विठ्ठल शाहीर उमप, अत्यंत जीवाभावाचे. ते एकमेकांना एकत्र राहिलेले, एकत्र खालेले सगळं, आणि शाहीर दोघे. मग तिथं गेल्याच्या नंतर शाहीर उमपने बाबासाहेबाची आणि अण्णाभाऊ साठेची ओळख करून दिली की असे असे कार्यकर्ते, असं असं, आणि बाबासाहेबांच्या कानावर होतच. मग तिथं चांगल्या प्रकारची भेट झाली. बाबासाहेबांना सांगितलं, तुमचं कार्य महान आहे, कार्य बंद ठेवू नका, कुणाच्या आमिषाला जाऊ नका. अशा प्रकारे बाबासाहेब यांचं जवळीकता तिथं आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा बाबासाहेबाचा संबंध आला. मग बाबासाहेबाच्या मार्क्सकडून झुकण्याचं कारण बाबासाहेबाचं अट्रॅक्शन तसं बाबासाहेबाचं लिखाण, बाबासाहेबाच्या चळवळी याला तोड नाही. अण्णाभाऊचं मन आपोआप बाबासाहेबाकडे वळले त्यांच्या कार्यामुळं, त्यांच्या लेखणीमुळं. आणि म्हणून बाबासाहेबांना अगदी मनातून मानणारे आण्णा भाऊ साठे पुन्हा या दुसऱ्या प्रसंगामध्ये आता ते कसे वळले बुद्धाकडे हे सांगत असताना मला म्हणायचंय, माझं मत असं होते की आण्णा भाऊ साठे हे बाबासाहेबाकडे वळले आणि पूर्ण बाबामय झाले हे लोकांना दिसलं नाही, पण आता त्यांच्या कथा आहेत बघा, सापळा, सापळा कथा आहे. त्या सापळा कथामध्ये त्यांचा हिरो अण्णाभाऊ साठेचा हरिबा, हरिबा महार. मग आता तिथल्या परिस्थिती अशी होती, ती गावगाड्याची जनावरं, मेलेली जनावरं उडून महार समाजाने त्याची विल्हेवाट लावली. मग त्यामध्ये हे चळवळी थोडस कानावर जाऊन एक हरिबा नावाचा तरुण, त्यानं ठरवलं आपल्या समाजामध्ये बैठक घेऊन की आपण ते जिवंत जनावराचे दूध पितात, तूप खातात, ते ओळतात, त्याचे पैसे कमवतात आणि मेल्यानंतर आपण का काढावं? समाज जागृत झाला तिथं आणि समाज सुद्धा हरिभाऊ करून झाला. नाही, नाही, आता तो अशी अति तटीची हे आली, कारण गावगाड्याचं काम असताना गावामध्ये पाटील पांड्याचं फारच वजन, मग यांचे घर फुकतो ना, असं फुकतो, तसं तो झाल्याच्या नंतर हटले नाही, हरिभाऊन हटले नाही, समाजात एकजूट ठेवली आणि त्या हरिभाऊ त्या काम आम्ही सोडली म्हणजे सोडली. मग ते सापळा जे असतो ते जनावर ओढायचा सापळा, ते सापळा त्यांनी नेऊन जाळून टाकला अक्षरशः, शपथच घेतली, आता याच्यानंतर आम्ही मेलेलं ढोर ओढणार नाही, कुत्र्या मांजराचं जीवन आम्ही जगणार नाही, असा त्यांनी निर्धार केला. अशा प्रकारचं तत्वज्ञान ते बाबासाहेबाच्याच ह्याच्यातून आहे, बाबासाहेबाचीच प्रेरणा आहे अण्णाभाऊ. म्हणून ते बुद्धाकडे झुकले, बाबासाहेबाकडे झुकले, असं मला म्हणायचं आहे. अशा अनेक कथा आहेत त्यांच्या बाबासाहेबाकडे झुकण्याच्या.
सर, अण्णाभाऊ
अजून एक म्हणला की जग बदलून घाव म्हणजे सांगून गेले भीमराव, यामधून अण्णाभाऊंना समाजाला काय संदेश द्यावा?
हा, तर अण्णाभाऊला या संदर्भात असं सांगायचं आहे, बाबासाहेबांचा मृत्यू झाला 56ला, 1956ला झाला. आणि 56ला झाल्याच्या नंतर मुंबईमध्ये सर्व साहित्यिक एकत्र आले आणि 57ला म्हणजे एक वर्षानं ते वर्षश्राद्ध म्हणा किंवा त्यांच्या आपल्या त्यांच्या भाषेत जो काही कार्यक्रम ठरलेला आहे, म्हणजे एक वर्षात त्यांनी बाबासाहेबांची आठवण या रूपाने हे महापरिनिर्वाण दिन या दिनाचं औचित्य साधून सर्व साहित्यिक आणि मोठाले माणसं, लीडर सुद्धा एकत्र आले मुंबईमध्ये आणि त्या ठिकाणी आपलं मत मांडले.
महापरिनिर्वाण दिन.
मग अण्णाभाऊ साठे गेले. अण्णाभाऊ साठे गेल्याच्या नंतर शाहीर उमप त्यांचे अत्यंत प्रिय माणूस. सर्वांनी मत मांडले. सर्वांनी बाबासाहेबांच्या विषयी, त्यांच्या कार्याविषयी आपले मत जाहीर केल्याच्या नंतर शाहीर उमप म्हणतात, अण्णा तुम्हाला तर याविषयी पुष्कळ माहिती आहे, मग तुम्ही आपलं मत सांगा, बाबासाहेबाबद्दल विचार सांगा. शाहीर विठ्ठल उमपने असं म्हटल्याच्या नंतर अण्णाभाऊ साठेंनी कागद पेन घेतलं, गीत तयार केलं. इतके हजर जबाबी आहे अण्णाभाऊ साठे. त्यावेळचं गीत आहे हे. मज सांगून गेले भीमराव, जग बदल घालून घाव, मज सांगून गेले भीमराव. ह्या संदेश बाबासाहेबाचा संदेश अण्णाभाऊन मांडला आणि अण्णाभाऊ त्याचं म्हणजे हे जनते.